अवकाळी पावसामुळे त्रस्त झालेल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना शिवसेना प्रणीत महायुती सरकारनं दिलासा देण्याचा निर्णय घेतलाय. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींच्या मदतीच्या पॅकेजनंतर येत्या तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी देखील दिली जाणार आहे. मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस, शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री eknath shinde, उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या एकत्रित प्रयत्नांनी हा निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांची कर्जाच्या जाचातून मुक्तता होऊन त्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी eknath shinde साहेब आग्रही होते. यासाठी त्यांनी सातत्यानं पाठपुरावा देखील केला होता. eknath shinde साहेबांच्या प्रयत्नांना या निमित्तानं यश आलंय. राज्यातल्या शेतकऱ्यांना यंदा अवकाळी आलेल्या पावसामुळे मोठं नुकसान सहन करावं लागलंय. या शेतकऱ्यांना मदत आणि दिलासा देण्यासाठी eknath shinde साहेब हे स्वतः त्यांच्या बांधावर गेले होते. तसंच शिवसेनेतर्फे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना थेट जीवनोपयोगी वस्तू देखील या काळात पुरवण्यात आल्या. या काळात अनेक शिवसैनिकांनी आपला दसऱ्याचा सण थेट शेतकरी बांधवांच्या घरी जाऊन मदतीच्या रूपानं साजरा केला. मात्र अवकाळीच्या मोठ्या संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी राज्य सरकारनं तात्काळ एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. यापैकी साडेआठ हजार कोटी रुपयांचं प्रत्यक्ष वाटप झालं असून शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे पोहोचू लागलेत. तसंच येत्या आठवड्याअखेरपर्यंत आणखी अठरा हजार पाचशे कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत. पुढील पंधरा दिवसात नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीची रक्कम जमा होणार आहे. मात्र शेतकरी बांधवांना याही पलीकडे जाऊन मोठा दिलासा देण्याचा निर्णय शिवसेना प्रणीत महायुती सरकारनं घेतलाय. येत्या तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. यासाठी शासनाच्या मित्रा संस्थेचे अध्यक्ष प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली कर्जमाफी देण्यासंदर्भातली एक समिती नेमण्यात आली आहे. ही समिती कर्जमाफीबाबत कशा पद्धतीनं करता येईल, त्याचे निकष काय असतील, भविष्यात शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून मुक्त कसं ठेवता येईल, या सगळ्याबाबत समिती सुचवणार आहे. येत्या एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही समिती आपलं कामकाज पूर्ण करून कर्जमाफी कशी करावी आणि त्याचे निकष काय असावेत याबाबत अहवाल सादर करेल. त्या पुढच्या तीन महिन्यात तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफीचा अंतिम निर्णय सरकार घेईल. त्यासाठीचे सर्व टप्पे सरकारनं ठरवलेत. अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना पॅकेज आणि येत्या काही काळात मिळणारी कर्जमाफी यामुळे राज्यातल्या शेतकरी बांधवांना खऱ्या अर्थानं दिलासा मिळणार आहे. हे महायुती सरकार घेणाऱ्यांचं सरकार नसून देणाऱ्यांचं सरकार आहे, हे उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांचे शब्द या निमित्तानं साकार होत आहेत.